नमस्कार शेतकरी मित्रांनो, JAIVICON राजलक्ष्मी ऑरगॅनिक्सच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती सर्व शेतकरी बांधवांचे सर स्वागत. आ आज आपण मेडसिंग येथे शेतकऱ्यांच्या भेटीसाठी आलेलो. त्यांची ऊस शेती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे. अं, तुमचं गाव आणि नाव आणि मोबाईल नंबर जरा शेतकरी बांधवांना सांगा.
अ, अप्पासाहेब नामदेव इंगवले, राहणार मेडसिंगी. मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस तेवीस पंचेचाळीस एक्कावन्न.
तर तुम्ही ह्या वर्षी ऊस शेती केलेलं आहे, JAIVICON राजलक्ष्मी ऑरगॅनिक्सचं सर्व सेंद्रिय खता औषधांचा अं, वापर या आपण ऊस शेतीसाठी केला आहे.
हा बरोबर.
तर शेतकरी बांधवांना काय सांगचाल, किती महिन्याचा ऊस आहे तुमचा आणि काय परिस्थिती कशी आहे आता?
हा ऊस आपण लावून अ, साडेचार महिने झाले, तरी सुरुवातीला एक महिना ट्रीटमेंट थोडीशी उशिरा सुरू झाली आपली. आणि तसं बघितलं तर साडेतीन महिन्यामध्ये याची ट्रीटमेंट सुरू केल्यापासून, यांची खतं वाप वापरल्यापासून हा एवढा फरक याच्यामध्ये जाणवतो. एवढ्या ह्या कांड्या सध्या आपल्याला दिसत आहेत.
काय किती कांडे आहेत आता?
सर्वसाधारण आठ ते नऊ कांड्यापर्यंत ऊस आहे.
ऊस आहे.
हां,
साडेतीन महिन्यांमध्ये खता औषधांचा वापर केल्यापासून हां.
दोनशे दोनशे पासष्ट आहे. हिरवी व्हरायटी आहे आणि ऊसाची जाडी आणि बाकीचे जर ऊस बघितले तर त्या मानाने ह्याच्यामध्ये बराच वाढ फास्ट झालेली आहे आणि कांडीची आणि ऊसाची साईजसुद्धा इतर ऊसांपेक्षा जास्त वाटते.
हं. तर अ, शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ शकताय?
यांनी सर्वसाधारण जे ऊस बागायतदार आहेत त्याच्याबरोबर त्यांनी प्र प्रयोग करून बघा किंवा ह्याचा अनुभव घेऊन बघा. तुम्ही हे एकदा वापरून बघा. तुमचे दोन प्लॉट असेल तर एक प्लॉट हा करून बघा आणि दोन्हीमधला काय फरक आहे तो तुमचा तुम्हाला जाणवेल. बाकी कोणी सांगायची गरज नाही तुम्हाला.
अ,
म्हणजे माझा तरी अनुभव असा आहे. मी पण ऊस अगोदर पिकवलेले आहेत, काढलेले आहेत. त्यांनीच किती निघाल मला माहिती आहे एकरी. आता हे गेल्यानंतर तुम्हाला ह्याचं सविस्तर सांगतो की एकरी किती सर्वसाधारण.
आपण पुढचा व्हिडिओ बनवणार आहोत यांचा एक दोन ते तीन महिन्यानंतर, किती त्यावेळेस लक्षात येईल की आपल्याला या अ, यांच्या ऊस शेतीवर किती फरक आणि किती कांड्यावरती आहे.
हा. आणि ऊसावरती काळोखी आणि जे ऊसाचे हे दिसते हे बाकीच्या यांच्या ऊसापेक्षा अगदी वेगळं आहे. म्हणजे काळोखी खूप आहे या ऊसावरती आणि पानाची लांबी आणि त्याचे जे ग्रीननेस जो आहे तो खूप आहे आणि वाढ पण फास्ट आहे.
हं.
पानाची वाढ सुद्धा बुडापासून आहे त्याला.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.